हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. वजन कमी होण्यासाठी, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, फिट राहण्यासाठी आणि विशेष करून स्त्रियांसाठी माहितीपूर्ण असे व्हिडिओज मी नेहमीच तुमच्यासमोर आणत असते. तर आज देखील असा इंटरेस्टिंग विषय, अर्थात एक सुपर फूड जे आपल्या आहारात घेतल्याने तुमचं वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल आणि विशेष करून स्त्रियांसाठी तर हा बेस्ट आहे. तर तो पदार्थ म्हणजे नाचणी. तर नाचणी आहारात कशी घ्यावी, त्याचा वापर कसा केल्याने आपलं वजन कमी होईल आणि इतरही अनेक फायदे होतील, नाचणीचं सेवन कोणी करू नये आणि नाचणीच्या काही इंटरेस्टिंग रेसिपीज मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर आता सध्या मिलेट्सचा जमाना आहे, जसं की वेट लॉस जर्नीमध्ये मिलेट्सचा सहभाग आपण केला नाही असं होतच नाही. तर मिलेट्समधीलच एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे नाचणी, त्याला फिंगर मिलेट असं देखील म्हटलं जातं. नागली, रागी अशी विविध नावांनी नाचणी प्रसिद्ध आहे, अतिशय बहुगुणी आहे आणि त्यामुळे त्याचा समावेश आपल्या आहारात केलाच पाहिजे. सगळ्यात पहिलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की ही नाचणी उष्ण आहे म्हणून त्याचा समावेश केला जात नाही. तर नाचणी ही गुणाने थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर त्याचा सर्रास वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ हे तिन्ही दोषांचं शमन करण्यासाठी नाचणी बेस्ट सांगितली आहे. ती अनेक पोषण तत्वांनी युक्त आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं आणि आयर्न देखील खूप जास्त असतं. जे दूध घेत नाही, दुधाचे पदार्थ घेत नाही, त्यांच्यामध्ये नेहमी कॅल्शियमची कमतरता जाणवते, परंतु दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारा पदार्थ म्हणजे नाचणी आहे. त्याचबरोबर त्यात व्हिटॅमिन B1, B6 आणि B12 देखील प्रचूर मात्रेत असतात. त्याचबरोबर इतर घटक म्हणजे पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम हे देखील आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहेत, ते देखील घटक यामध्ये असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात आणि प्रोटीन्स देखील असतात. कॅलरीज आणि फॅट्स खूप खूप कमी असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी नाचणी बेस्ट आहे. त्याचबरोबर नाचणी पचायला देखील हलकी आहे. हाडं ठिसूळ होणे, हाडांमधून कटकट आवाज येणे, सांध्यांच्या तक्रारी, उठता बसता सांधे दुखणे, अंग दुखणे, व्हिटॅमिन डीची कमतरतेमुळे पूर्ण आळस येणे, अंग जड झाल्यासारखं वाटणं, हे सगळे व्हिटॅमिन डीची कमतरता असल्याची लक्षणं आहेत. तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी दोन्हीही नाचणीमध्ये मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे ज्यांना हाडाच्या तक्रारी आहेत, विशेष करून 40 नंतर हाडांची झीज होते आणि हाडं ठिसूळ होतात, त्यावेळेला कॅल्शियमची कमतरता जाणवण्याची लक्षणं दिसू लागतात, त्यावेळेला नाचणीचा समावेश जरूर करा. त्याचबरोबर डिलिव्हरीनंतर देखील कॅल्शियमची कमतरता जाणवू लागते, त्यामुळे बाळंतीला देखील नाचणीचे पदार्थ करून खाऊ घाला आणि इव्हन प्रेग्नन्सीमध्ये देखील नाचणी फायदेशीर ठरची मात्रा खूप जास्त असते आणि आपल्या इंडियन स्त्रियांमध्ये आयर्नची कमतरता, ॲनिमिया होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक महिन्याला मासिक पाळीमध्ये रक्तस्राव होत असतो आणि पौष्टिक अन्न पदार्थ न घेतल्यामुळे आयर्नची कमतरता निर्माण झाल्यामुळे ॲनिमिया निर्माण होण्याचा फायदा म्हणजे डायबिटीससाठी. तुम्हाला जसं माहिती आहे की भारतामध्ये दिवसेंदिवस डायबिटीसचे रुग्ण वाढत आहेत आणि नाचणीला अँटी डायबेटिक पदार्थ म्हटलं जातं, कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो, ज्यामुळे तुमच्या शरीरातील ग्लुकोजची पातळी ही नॉर्मल ठेवली जाते. त्यामुळे नाचणी डायबिटीज ज्यांना आहे किंवा ज्यांना होण्याची शक्यता आहे त्यांनी जर आपल्या आहारात त्याचा योग्य समावेश केला, नक्कीच तुमची शुगर लेवल कमी होईल आणि डायबिटीसपासून तुमची मुक्तता. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदय निरोगी ठेवण्यासाठी. एका संशोधनानुसार असं सिद्ध झालं आहे की मॅग्नेशियमची मात्रा जर आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित असेल तर आपल्याला हृदयाचे कुठलेही विकार होत नाही. मध्ये मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवला जातो, रक्तवाहिन्यांमधलं कोलेस्ट्रॉल साठत नाही, त्याचबरोबर हृदयाचे इतर व्याधी देखील त्यामुळे होत नाही. त्यामुळे नाचणीचा समावेश हृदयरोग्यांसाठी आणि हृदयरोग होऊ नये म्हणून देखील जरूर करावा. फायदा म्हणजे पचन सुधारण्यासाठी, ॲसिडिटी कमी होण्यासाठी. नाचणीचा गुणधर्म थंड असल्यामुळे ज्यांना पित्ताचे विकार आहेत, उष्णतेचे विकार आहेत त्यांनी नाचणीचा समावेश आपल्या आहारात जरूर करावा. त्याचबरोबर त्यात फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचे मेटाबॉलिझम सुधारतं आणि चयापचय सुधारल्यामुळे बद्धकोष्ठता, गॅसेस होणे, पोट फुगणे हे विकार देखील होत नाही. अँझायटी, डिप्रेशन, स्ट्रेस हे देखील आजकाल खूप वाढत आहे आणि नाचणी त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे नैराश्य, उदासीनता कमी. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. येस, नाचणीमध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं अमायनो ॲसिड असतं, जे की तुमचे कॅलरीज बर्न करण्यासाठी फायदेशीर ठरतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचं पोट भरतं, लवकर भरतं, पोट भरल्याचं फिलिंग बराच काळ राहतं, त्यामुळे इतर काहीही खाण्याची इच्छा होत नाही, क्रेविंग्स होत नाही आणि त्यामुळे वजन झटपट कमी होण्यासाठी नाचणीचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा. तर अशा प्रकारे नाचणीचे खूप जास्त फायदे आपल्या शरीरासाठी आहेत, परंतु त्याचा वापर कसा करायचा? एक तर ते वृक्ष असल्यामुळे जेव्हा तुम्ही पोळी पराठा करायला जाता त्यामुळे त्यावेळेला त्याचं व्यवस्थित तो बांधला जात नाही किंवा त्याचं कणिक होत नाही, तर त्यावेळेला त्यात तूप आवर्जून घाला आणि गरम पाणी करून घाला, म्हणजे त्याचं चांगलं गोळा तयार होईल आणि तुम्हाला चपाती लाटता येईल. नाचणीची टेस्ट आवडत नाही त्यांच्यासाठी थालीपीठ हा बेस्ट पर्याय आहे. थालीपीठामध्ये विविध पीठ असतात, डाळींचे असतात किंवा इतर मिक्स पीठ असतात, त्यामध्ये नाचणीचं पीठ जर तुम्ही घालून घेतलं तर टेस्ट पण चांगली लागेल आणि तुमच्या शरीराला नाचणीचे फायदे देखील मिळतील. पुढचं नाचणीचा प्रकार म्हणजे रागी माल्ट ज्याला म्हटलं जातं, हे एक प्रकारचं ड्रिंक आहे. तर ते करण्यासाठी काय करायचं, 2 ग्लास पाणी उकळत ठेवायचं आणि साधारण 2 ते 3 चमचेच नाचणीचं पीठ टाकायचं आणि ते उकळू द्यायचं. ते शिजलं की त्याचं प्रमाण कमी होतं, साधारण 1 ग्लासाच्या पण कमी होतं आणि ते छान शिजलं की त्यात थोडंसं तूप आणि मीठ टाकायचं आणि ते प्यायचं. तर हे पचायला अगदी हलकं आहे. तुम्ही सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेला घेतलं तर तुम्हाला इतर ब्रेकफास्ट करायची काहीही गरज नाही. असं हेल्दी हे ड्रिंक पटकन तयार होतं आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ते खूप हेल्पफुल ठरतं. दुसरं म्हण करून देखील तुम्ही नाचणीचा उपयोग करू शकता. जसं इडली डोसा करताना आपण पीठ भिजत घालतो, तसंच नाचणीचं पीठ एक रात्र भिजत घालायचं आणि सकाळी उठल्यानंतर त्याचे तुम्ही डोसा बनवू शकता, इडली बनवू शकता किंवा काही जण त्याचं आंबील तयार करतात, म्हणजे वरचं पाणी काढून त्यात दही मिक्स करायचं, त्याला छान फोडणी घालायचं. त्याचे विविध प्रकार तुम्हाला यूट्यूबवर भेटले. आणि पुढचा महत्त्वाचा प्रकार म्हणजे कांजी. ही देखील करायला सोपी आहे आणि पोट देखील भरतं, पचायला हलकी आहे, तर देखील आपल्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करू शकता. आणि ज्यांना वेट लॉस करायचं नाही, लहान मुलांमध्ये विशेष करून ते नाचणी सत्व घेऊ शकतात, कारण सत्वामध्ये थोड्याफार प्रमाणात साखर किंवा गूळ घातलेला असतो. तर लहान मुलांना नाचणीचा शिरा किंवा नाचणी सत्व देखील दुधात घालून देऊ शकतात. नाचणीचे बिस्किट्स असं विविध प्रकारे, कारण नाचणी ही लहान मुलांपासून वृद्धापर्यंत सगळ्यांच्या आरोग्यासाठी चांगली आहे. नाचणीचा समावेश आठवड्यातून 3 ते 4 वेळाच करा, त्यापेक्षा जास्त नको. त्याचबरोबर नाचणी कोणी घेऊ नये, तर ज्यांना कुठल्याही नवीन पदार्थाची ॲलर्जी होते, नवीन कुठलंही फूड आपल्या आहारात घेतलं की ज्यांना ॲलर्जी होती त्यांनी देखील अगदी कमी प्रमाणात नाचणीचा वापर करावा आणि मग सूट झालं की मग त्याचा प्रमाण वाढवावं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांनी देखील नाचणीचा वापर जपून करावा, खूप जास्त प्रमाणात नाचणी घेऊ नये. तर एवढे त्याचे कॉन्ट्रा इंडिकेशन्स आहेत. बहु उपयोगी नाचणी आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशा माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.